श्री क्षेत्र Bhimashankar Jyotirlinga दर्शन भाग 2. यामध्ये मंदिर परिसरातील 5 प्रेक्षणीय स्थळांची माहिती आहे. भीमा नदी उगमस्थान, गुप्त भीमाशंकर, हनुमान तळे, नागफणी आणि मुंबई पॉइंट किंवा सनसेट पॉइंट. चला तर पाहूया.
नमस्कार, मी आहे प्रिया बुरुट.
आणि मी आहे भागुजी बुरुड.
Priyachi Paaypeet या पर्यटन चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत भीमाशंकर येथे. वाडा मार्गे भीमाशंकर येथे जाता येते. दुसरा मंचर मार्गे भीमाशंकरला जाता येते. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग सह्याद्री पर्वतरांगेतील एका पर्वतावर असून घनदाट जंगलाच्या मध्यभागी आहे. विशेषतः पावसाळ्यात या परिसराचे दृश्य मन मोहून टाकणारे असते.
श्री Bhimashankar Jyotirlinga दर्शनाच्या पहिल्या भागात तुम्ही मंदिर दर्शन घेतले आहे. या भागात मंदिराशी संबंधित परिसरातील इतर अनेक स्थळे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी थोडे मुक्ताबाई मंदिर दर्शन व Bhimashankar दर्शन भाग 1 तुम्ही सर्वांनीच चांगला प्रतिसाद दिला, धन्यवाद. मात्र एक खंत आहे, व्हिडिओ पाहणाऱ्यांची संख्या जास्त आहे. असे असले तरी चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांची संख्या मात्र फक्त 1% म्हणजेच खूपच कमी आहे. असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्या व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळण्यासाठी Priyachi Paaypeet या चॅनलला सबस्क्राईब करा. हे तुम्ही पाहतात सायंकाळचं दृश्य मंदिर परिसराचं. हे पहा, ही सकाळ झालेली आहे. सकाळी सूर्याच्या कोवळ्या किरणांनी न्हावून निघालेला मंदिर परिसर जसजशी किरणे वाढत जात होती तसतसे वातावरण दिव्य रूप धारण करत होते. भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत होती. दर्शन करून आल्यानंतर जवळच दिसणारे हे भव्य त्रिशूळ, जे शिवाचे प्रतीक आहे आणि भाविक याच्या समोर फोटो घ्यायचा मोह आवरू शकत नाहीत. मंदिराच्या जवळच भीमा नदीचे उगमस्थान आहे. हे उगमस्थान आहे. ही नदी डोंगर दऱ्यातून प्रवास करत सकल भागातून प्रवास करायला लागते तेव्हा तिचे पात्र विस्तारते. इंद्रायणी नदी ही आळंदी येथे पोचण्यापूर्वी तुळापूर येथे भीमा नदीला मिळते. पुढे पंढरपूर येथे पोचल्यावर या नदीचा इंद्रायणी असा उल्लेख होतो. ही नदी महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातून वाहत जाऊन पुढे कृष्णा नदीला मिळते. ही कृष्णा नदीची मुख्य उपनदी आहे. या नदीच्या उगमाविषयी कथा सुरू होते ती सतयुगात.
तेव्हा या जंगलात भीमासूर नावाच्या एका भयानक राक्षसाचा आतंक होता. भयंकर हैदोस माजवला होता. असे म्हणतात की त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाकडून अपार शक्ती मिळवली होती आणि देवतांना पराजित करणे सुरू केले होते. त्याचा अत्याचार वाढतच चालला होता. देवतांच्या विनंतीने भगवान शिव स्वतः प्रकट झाले. घनघोर युद्धानंतर भीमासुराचा वध केला. परंतु या युद्धानंतर माता पार्वतीचे अश्रू व भगवान शिवाच्या आशीर्वादाने इथे एक नदीचा जन्म झाला. त्याला भीमा नदी असे म्हणू लागले. भीमासुराच्या वधानंतर भगवान शिव स्वयंभू व पार्वती तिथे ज्योतिर्लिंग स्वरूपात स्थापित झाले, म्हणूनच याला भीमाशंकर असे नाव आहे. इथे पहा, गुप्त भीमाशंकरकडे जाणारा मार्ग आहे, जाणारा रस्ता आहे. भीमा नदीचे उगमस्थान आपण पाहिलंच आहे, परंतु तिथून ती गुप्त होते आणि दुसरीकडे प्रकट होते आणि त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. मंदिराच्या बाजूच्या रस्त्याने जंगलातून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर अंतर चालून जावे लागते. हा रस्ता वन्यजीव संरक्षण विभागातून जातो. येथे अनेक दुर्मिळ वनस्पती आणि वन्यजीव आढळतात. थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला एक छोटंसं मंदिर दिसते पहा. साक्षी विनायक असे मंदिराला नाव आहे, साक्षी विनायक. याबाबतची हकीकत अशी आहे की या ठिकाणावरून गणपती यांनी आपले वडील श्री शिवशंकर यांना भीमासुराचा वध करताना पाहिले. या घटनेचे ते साक्षीदार होते, म्हणून हे साक्षी विनायक गणपती मंदिर आहे. हे मंदिर दृष्टीस पडल्यावर तुम्ही समजून जाऊ शकता की आपण आता गुप्त भीमाशंकर या स्थानाजवळ आलो आहोत. शेवटी या ठिकाणी पोहोचल्यावर जे अद्भुत दृश्य दिसते ते पाहून अचंबित होतो. खडकातून दृश्य रूपात भीमा नदी झेपावते. ती थेट शिवलिंगावर सतत जलाभिषेक करत असते. Priyachi Paaypeet या चॅनलला सबस्क्राईब केले आहे का? नसल्यास तुरंत सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील अनेक धार्मिक स्थळांचे ऑनलाईन दर्शन तुम्हाला घडविले जाईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे सर्व विनामूल्य आहे. या चॅनलवरचे अजून काही व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला भेट देऊन पाहू शकता. तसंच अगोदरचे व्हिडिओ पाहिलेले नसल्यास ते पाहण्यासाठी त्या इतर व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जरूर चॅनलला भेट द्या किंवा डिस्क्रिप्शनमधून व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. पुढे जाऊया. आता आपण चाललो आहोत हनुमान तळे.
या स्पॉटवर. भीमाशंकर मंदिरापासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर एक सुंदर स्थळ आहे. एकदम शांत वातावरण असलेले तळे आणि सुंदर बांधलेले आहे हे तळ. परिसर एकदम सुंदर आहे. भोवतालची हिरवळ आणि गर्द झाडी या तळ्याची शोभा वाढवते. झाडांची सळसळ आणि पक्ष्यांची किलबिल ऐकायला मिळते. इथे हनुमानाची भव्य मूर्ती असलेलं एक मंदिर आहे. आपण त्या मंदिरात जाऊया. हे पहा, हे हनुमान मंदिर आहे. हनुमानाचे दर्शन आपण घेऊया. आता आपला प्रवास सुरू झालाय नागफणीच्या दिशेने. हनुमान तळ्यापासून पुढे डोंगर चढून जावे लागते. इथे ट्रेकिंग पण करू शकता तुम्ही. इथे पोचण्यासाठी साधारण अर्धा तास लागतो. या अभयारण्यातील सर्वात उंच असे हे ठिकाण आहे. कोकण परिसराचे सुंदर दृश्य इथून दिसते. तर कोकणातून इकडे पाहिल्यावर हे शिखर नागाच्या फण्याप्रमाणे दिसते आणि म्हणून त्याला नागफणी असे नाव पडले. इथून दिसणारं दृश्य अद्भुत आहे. दूरवर पसरलेलं जंगल आणि ढगांनी आच्छादलेले झाकलेले डोंगर दिसतात. जमल्यास एक वेळ भेट द्या. आता आपण पोचलेलो आहोत मुंबई पॉइंट किंवा सनसेट पॉइंट. भीमाशंकर इथे आल्यावर हा सनसेट पाहण्यास विसरू नका. हळूहळू सूर्य डोंगराआड लपून जातो, लुप्त होताना दिसतो पहा. आणि आकाशात कुणीतरी सुवर्ण रंग उधळला आहे असे दिसते. वेगवेगळ्या रंगाच्या छटा बदलत नारंगी, गुलाबी आणि बैंगनी रंगाची उधळण असे मनमोहक दृश्य आपल्याला दिसते. पहा ते दृश्य. म्हणून हा सनसेट पॉइंट पाहिलाच पाहिजे. धन्यवाद.